अकोल्यात छावा संघटनेच्या DeepawaliSnehMilan कार्यक्रमात युवा उद्योजक रितेश मिर्झापुरे यांचा दास मोबाईलच्या विक्रमी विक्रीबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक DrDeepakMore यांनी कार्यकर्त्यांना संघटनेबरोबर आर्थिक बळकटीचं महत्त्व पटवून दिलं. अकोल्यात झालेल्या छावा संघटनेच्या DeepawaliSnehMilan कार्यक्रमात समाजातील उद्योजकतेचा गौरव करत दास मोबाईलचे संचालक रितेश मिर्झापुरे यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रभर विक्रमी मोबाईल विक्री करत दास मोबाईलने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला असून या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांना समाजरत्न पुरस्काराने गौरविण्यात आलं. या प्रसंगी छावा संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक DrDeepakMore यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की संघटनेचे कार्य नक्कीच महत्त्वाचं आहे, पण कार्यकर्त्यांनी आपली आर्थिक क्षमता बळकट करणेही तेवढंच गरजेचं आहे. स्थिर आर्थिक पाया असेल तरच संघटनेला दीर्घकाळ मजबूत पाया मिळतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकरराव वाकोडे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर श्रीराम लाहोडे, डॉक्टर निलेश दायमा, डॉक्टर संजय सरोदे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या उत्साहात भरभरून टाळ्यांच्या गजरात रितेश मिर्झापुरे यांना सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन श्याम कोल्हे यांनी केले, तर अमोल हिंगणे यांनी आभार प्रदर्शन केले. या सोहळ्याने छावा संघटनेत नवचैतन्य निर्माण करत उद्योजकता आणि समाजकारण यांचा सुंदर संगम घडवला.